Hello everyone, Kitchen Court या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण अगदी छान टम्म फुगलेली कमी तेलकट अशा टेस्टी पुरीची रेसिपी कशी बनवायची ते पाहणार आहोत. इथे आपण पाहू शकतो अतिशय छान आपली पुरी टम्म फुगलेली आहे आणि अजिबात तेलकटही दिसत नाहीये. चला तर मग कृतीकडे वळूया. त्यासाठी इथे मी दोन वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. इथे दोन वाटीच्या प्रमाणामध्ये मी तुम्हाला पूर्ण प्रमाण सांगणार आहे, त्यानुसार तुम्ही जेवढं पीठ घेणार आहात ते आपण कमी जास्त करून घ्यायचं आहे. इथे दोन वाटी गव्हाच्या पिठासाठी मी चार चमचे रवा टाकलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण दोन चमचे मी मैदा टाकून घेणार आहे. अगदी सपाट दोन चमचे मैदा टाकलेला आहे मी आणि चवीपुरतं मीठ टाकून हे सगळं आपण छान मिक्स करून घेणार आहोत. रव्यामुळे पुरी बराच काळ छान फुगलेली राहते आणि मैदा आपण बाइंडिंगसाठी टाकून घेतलेला आहे, म्हणजे आपण गोळा करताना जे क्रॅक्स येतात आणि त्यामुळे जेव्हा आपण तेलात पुरी पुरी सोडतो तेव्हा ती फाटली जाते, ते होऊ नये त्यासाठी आपण इथे दोन चमचे मैदा टाकलेला आहे आणि त्यानंतर कडकडीत गरम केलेलं दोन चमचे तेल मी टाकून घेतलेलं आहे. हे पुन्हा एकदा आपण पूर्ण पिठाला छान चोळून घेणार आहोत आणि लागेल तसं पाणी टाकून अगदी घट्टसर अशी कणिक मळून घेणार आहोत. इथे आपण पाहू शकतो मी अगदी छान चोळून कणिक मळत आहे, त्यामुळे आपल्याला एक पातळसर किंवा घट्ट पिठाचा अंदाज येतो आणि छान अशी घट्ट पीठ मळ मळून आपण तयार करू शकतो. या पद्धतीने तुम्ही नक्की पुरी ट्राय करा, अतिशय छान कमी तेलकट आणि छान टम्म फुगते. तुम्ही पुढे पाहतालच तेलात टाकल्यानंतर अगदी आपण हातही न लावता पुरी न दाबता अगदी व्यवस्थित टाकल्या टाकल्या फुगून वरती येत आहे. यासाठी यामध्ये तुम्ही पुरीला अजून जास्त छान कलर येण्यासाठी दोन चमचे साखरचा यूज केला तरीही चालेल, पण अगदी साखरचा यूज नाही केला तरीसुद्धा आपली पुरी मस्त लाल रंगावर तळून तयार होते. इथे आपण पाहू शकतो मी छान घट्ट कणिक मळून घेतली होती आणि आपण त्यामध्ये रवा टाकलेला आहे. तो रवा भिजण्यासाठी अर्धा तास तरी लागतोच कमीत कमी, त्यामुळे मी अर्ध्या तासांसाठी र कणिक रेस्टवर ठेवली होती आणि ती मी आता पुन्हा एकदा छान मळून घेतलेली आहे. तुम्ही अगोदरची कणिक आणि आत्ताची कणिक यामध्ये फरक पाहू शकता. आत्ता अतिशय छान सॉफ्ट दिसत आहे कणिक आपली. त्यानंतर आता आपण गोळे कसे बनवायचे ते मी तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही ते पाहू शकता. त्याप्रमाणे एक गोळा मी असा काढून घेतलेला आहे कणिक थोडीशी दाबून, त्यामुळे तुम्ही ते पाहू शकता एक साईडने जे क्रॅक्स येतात ते खूप कमी प्रमाणात येतात किंवा येतही नाहीत. अशा पद्धतीने गोळा काढून घ्यायचा आणि हातावर थोडासा दाबून हलक्या हाताने मळून घे घेणार आहोत आपण तो गोल करून. अतिशय छान पेढ्यासारखा गोळा दिसत आहे आपला, आपण पाहू शकतो. आणि क्रॅक्सही कमी येतात, त्यामुळे लाटताना आपल्याला म तेलात गेल्यानंतर पुरी पुरी फुटते की काय हे टेन्शन नसतं.
अशाच पद्धतीने मी सर्व गोळे बनवून घेणार आहे. याचे या एवढ्या कणकेचे दोन गोळे करूनही तुम्ही अशा पद्धतीने गोळे तयार करून घेऊ शकता. त्यानंतर पुरी लाटण्यासाठी पिठाचा वापर आपण करणार नाही आहोत, नाहीतर आपण तेलामध्ये पुरी सोडली की पूर्ण तेलामध्ये पीठ होतं. त्यामुळे आपण पोळपाट आणि बेलण्याला तेल लावून मी इथे घेत आहे आणि त्या अशा पद्धतीनेच आपण लाटून घेणार आहोत. पुरी लाटताना मी तुम्हाला दाखवत आहे, जी क्रॅक्सची साईड आहे ती आपण खालच्या साईडने करून घेणार आहोत आणि पुरी लाटताना आपण एकाच साईडने लाटून घेणार आहोत. ती सतत उलटी पलटी करून लाटायची नाही आहे. आपण जसं सता चपाती दोन्ही साईडने लाटतो तशी पुरी लाटायची नाही आहे. पुरी आपण एकाच साईडने लाटून घेणार आहोत आणि जी क्रॅक्स आलेली साईड असते ती आपण खालच्या साईडला करायची आहे. इथे आपण पाहू शकतो आपली पुरी लाटून तयार आहे. थिकनेसही मी तुम्हाला दाखवत आहे, खूप जाड किंवा खूप पातळ बनवलेली नाही आहे पुरी. अशाच पद्धतीने मी तुम्हाला अजून एक पुरी लाटून दाखवत आहे. पुरी खायला तर सगळ्यांना आवडते, पण ती तेलकट खूप होते, त्यामुळे बऱ्याचदा आपण पुरी करणं टाळ टाळतो. त्यामुळे तुम्ही या पद्धतीने पुरी नक्की ट्राय करा. नक्की छान कमी तेलकट आणि मस्त फुगलेली टेस्टी अशी पुरी तयार होईल. आणि पुरीचं जेव्हा आपण कणिक मळत असतो त्यावेळेला मिठाचं प्रमाण आपण जेव्हा चपातीची कणिक मळत असतो त्यापेक्षा थोडंसं जास्त घ्यायचं आहे, म्हणजे पुरी खाताना अगदी खमंग लागते. इथे मी तुम्हाला तेलाचं टेम्परेचरही दाखवलं आहे. मी एक छोटासा बॉल टाकला होता, तो टाकल्यानंतर अगदी लगेच वरती आला. त्याचप्रमाणे तेवढं टेम्परेचर आपल्याला पुरीसाठी ठेवायचं आहे. इथे मी पुरी टाकल्यानंतर तुम्ही पाहू शकता अगदी तेलात टाकल्या टाकल्या मस्त, मी हातही न लाव लावता पुरी मस्त फुगून वरती आलेली आहे. आणि फुग पुरी फुगल्यानंतर कडा बऱ्याचदा पांढऱ्याच राहतात, त्या तळल्या तर गेलेल्या असतात पण कडा खूप पांढऱ्या दिसतात. त्यासाठी मी दाखवलं त्याप्रमाणे अगदी हलक्या हाताने आपण सगळ्या साईडने पुरी हलवून कडाही छान तळून घेणार आहोत. इथे मी दुसरी पुरी टाकलेली आहे, आपण पाहू शकतो दुसरी पुरीही टाकल्या टाकल्या मस्त फुगून वरती आलेली आहे. त्यासाठी मी दाबत बसलेली नाही आहे. इथे आपण पाहू शकतो अशा पद्धतीने मी हलक्या हाताने दाबून कडा कडाही तळून घेत आहे. मी ते तुम्हाला दोन तीन पुऱ्या तळून दाखवलेल्या आहेत, तो पण पाहू शकतो एकही पुरी आपली फुटलेली नाही आहे किंवा तेलात टाकल्यानंतर फुगली नाही असं झालेलं नाही आहे. पुरी छान तळून घेऊन आपण दुसरी टाकणार आहोत. आणि आपण जेव्हा पुरी काढून घेत असतो, निथळण्यासाठी एक मिनिट पकडत असतो, त्यावेळेला आपल्याला गॅसची फ्लेम हाय करायची आहे आणि आपण पुरी तेलात सोडली की आपण लो टू मीडियम हीटवर पुरी तळून घेणार आहोत. हेही लक्षात घेणं खूप महत्त्वाचं आहे. आपण एक पुरी टाकल्यानंतर ती काढून घेईपर्यंत तेलाचं टेम्परेचर थोडंसं कमी झालेलं असतं, त्यासाठी आपण पुरी काढताना हाय टेम्परेचर करायचं आहे आणि जेव्हा आपण पुरी सोडतो त्यावेळेला आपण पुन्हा लो टू मीडियम हीटवर ती पुरी तळून घ्यायची आहे. इथे मी तुम्हाला प्रत्येक पुरी दाखवत आहे, एकही पुरी ऑइली दिसत नाहीये किंवा तिच्या आतमध्ये पुरी फाटून तेल गेलेलं नाहीये. फ्रेंड्स, ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअरही करा. इथे मी तुम्हाला पुरी फोडूनही दाखवत आहे, आपण पाहू शकतो अजिबात आतमध्ये तेल दिसत नाहीये. Thank you so much for watching my video.